नमस्ते, मंगेश शांताराम मडेकर, राहणार जारकरवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
बरं शेठ, मला एक सांगा, तुम्हाला ही कांदे लावलेले किती दिवस झाले हो?
ही साधारण 16-17 दिवस.
16-17 दिवस. त्यावेळेस कांद्याची काय कंडिशन होती हो?
आपण लागवड केल्यानंतर साहेबांनी सांगितल्याच्या पद्धतीनुसार दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी आपण प्रोटॉनेक्स, एलेट आणि डिसिस डिलिसियस डेसिस, हां, ते औषधे घेतली, फवारणीसाठी घेतली होती आणि त्याच्यामुळं मर तर झालीच नाही मुळात.
डेसिस डेसिस फवारणीसाठी घेतलं होतं, बरोबर?
आणि आता 2-4 दिवसापूर्वी जे वातावरण खराब होतं त्या वातावरणामुळे असं वाटलं होतं मानवीना पडतील माना, पण नाही, कांदा एकदम फ्रेश राहिलेला आहे.
मान चांगली धरून आली.
हो हो, लागवडीनंतर ते तिसऱ्या दिवशी जी शिपणी घेतली त्याचा हा 100% फायदा झाला.
बरोबर. फोटॉनिकचे रिझल्ट चांगले वाटले तुम्हाला?
एक नंबर.
आता सुद्धा पोगर वगैरे चांगले बनलेले आहेत ना?
चांगले दांडा बनायला सुरुवात झालेली आहे आता खाली.
बरोबर ना?
आताशी दुसरंच पाणी, आताशी फक्त आंबवणी दिले, चिंबवणी अजून काही दिलेलं नाही,
म्हणजे 15 दिवसाचा कांदा अजून तणनाशक पण मारलेलं नाही.
ना मारलेलं नाहीये.
टॉप रिझल्ट आहेत.
हो,
बरं, हे Farmsons Agri Solutions कंपनीचे औषधं तुम्ही किती वर्षापासून वापरताय हो?
आपण साधारण 7 ते 8 वर्षापासून ही औषधं वापरतोय. साहेब आपल्याकडे 7 ते 8 वर्षापासून येतात.
बरं, या फोटॉन एक्स बाबत तुम्ही बाकीच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
नक्कीच हे वापरा. फार्मसन कंपनीची औषधं 100% ही ऑर्गेनिक आहेत आणि जमिनीची जे आपण जे म्हणतो जमीन नापिकता अजिबात होणार नाही याच्यापासून, सुपीकता चांगली राहणार.
सुपीकता वगैरे चांगली आहे ती? ओके, धन्यवाद.
हो.